नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, बरेचसे प्रेक्षक विचारत असतात की आम्हाला चिरेपासून कंपाऊंड वॉल बांधायचे आहे तर बांधकामसाठी किती खर्च येईल, तर असे अनेक प्रश्न विचारत असतात. तीन गुंठ्याचा प्लॉट आहे, दहा गुंठ्याचा प्लॉट आहे, एक एकरचा प्लॉट आहे, तर आम्हाला कंपाऊंड वॉलसाठी चिऱ्यासाठी चिरा बांधकाम करून घेऊन किती खर्च येऊ शकतो, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. मी तुम्हाला दहा फुटासाठी आपण एक कॉस्ट सांगणार आहोत आणि त्या हिशोबानं त्या दहा फुटाच्या मदतीनं तुमचा कितीही मोठा प्लॉट असू द्या, त्याचा पेरीमीटर जर तुम्हाला सम माहीत असेल किंवा समजून घेतला तर तुम्हाला या कॉस्टच्याद्वारे तुमच्या टोटल प्लॉटसाठी जे चिरे कंपाऊंड करायचं आहे त्याची कॉस्ट तुम्हाला ॲप्रॉक्सिमेटली मिळू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुमचे काही बांधकामाबद्दलचे प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा. तर मित्रांनो, आपण सुरू करूया. आता कंपाऊंड वॉलची हाईट महत्त्वाची आहे. आपण दोन फूट जमिनीमध्ये फाउंडेशन घेणार आहोत आणि जमिनीवरती पाच फूट, मिनिमम पाच फुटाची कंपाऊंड वॉल असणं आवश्यक आहे. म्हणजे टोटल उंची जी कंपाऊंड वॉलची आपण गृहीत धरलेली आहे ती सात फूट आहे आणि लांबी आपण पकडलेली आहे दहा फूट. तर यासाठी प प्रथम आपण चिरेची संख्या काढणार आहोत. तर मित्रांनो, दहा फूट रनिंगमध्ये चौदा इंचाचा जो चिरा आहे तो आठ नग बसतात आणि उंची जर सात फुटाचा विचार केला तर चौऱ्याऐंशी इंचमध्ये सात सात इंचाचा जर आपण एक थर असतोच तो, तर बारा थर येतात दहा फूट म्हणजे उंचीला, सात फूट उंचीसाठी आणि लांबीसाठी आठ नग म्हणजे बारा गुणिले आठ नाईंटी सिक्स आणि पाच टक्के वेस्टेज पकडलं तर दहा फुटासाठी तुम्हाला थप्पी बांधकामाचं जर तुम्हाला हे करायचं असेल चिरे बांधकाम तर शंभर एक दगड तुम्हाला लागत आहेत. आता आपण या शंभर एक दगडाची कॉस्टिंग तुम्हाला टेंटेटिव्ह सांगणार आहे, इन अँड ॲव्हरेज. याच्यामध्ये plus minus ten fifteen percent होऊ शकतं, कारण तुम्ही चिरा तुम्हाला कितीला मिळतो, कामगारांची मजुरी किती असते याचाच एक ठोकताळा घेऊन आपण एक एक चिरा तुम्हाला साधारणतः नव्वद ते शंभर रुपये आपण मॅक्झिमम किंमत पकडतोय. शंभर रुपयाला जर चिरा मिळाला आणि बाकीचं मजुरी असेल, त्याचबरोबर सिमेंट असेल, वाळू असेल, याचा सगळा विचार केला तर एक नग तुम्हाला दोनशे रुपयेपर्यंत पडला तर शंभर चिऱ्यासाठी तुम्हाला वीस हजार रुपये खर्च येणार आहे. तर शंभर गुणिले दोनशे वीस हजार रुपये हा फक्त तुम्हाला दहा फुटाच्या लेंथसाठी आपण कॉस्टिंग सांगतोय. जर तुमचा तीन गुंठ्याचं पेरीमीटर किती आहे हे बघा आणि त्यानुसार तुम्ही काय करा, तुमचं मल्टिप्लिकेशन करा. म्हणजे उदाहरणार्थ जर तीन गुंठ्याचा प्लॉट असेल आणि त्याची लांबी रुंदी पन्नास फूट बाय साठ फूट असेल तर चारी बाजूंची बेरीज हे पन्नास पन्नास आणि साठ साठ असे दोनशे वीस आणि त्यामधले गेटसाठी वगैरे सोडून दिलं आपण दहा ते पंधरा फूट तर हे दोनशे पाच फूट तुमची रनिंग फूट येणार आहे. म्हणजे दोनशे फूट जर आपण रनिंग फूट तीन गुंठ्याचं पेरीमीटर पकडलं तर त्या ठिकाणी दहा फुटाचे वीस भाग त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे दहा फुटासाठी जर वीस हजार तर वीस तुमचे लेंथ टोटल आलेले आहे दोनशे फुटाचे वीस भाग झालेले आहेत दहा फुटाचे, तर वीस गुणिले वीस म्हणजे चार एक लाख रुपये तुम्हाला कंपाऊंड वॉलसाठी तीन गुंठ्याच्या याच्यासाठी येऊ शकतात. याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे plus minus five ten percent होणार आहे, कारण तुम्हाला चिरा स्वस्त भेटत असेल. कोकणामध्ये हेच कॉस्टिंग मित्रांनो हे पन्नास टक्क्यानं कमी येतं, पण जर तुम्ही इतर ठिकाणी तुम्ही चिऱ्या बांधकामाचं कंपाऊंड वॉल करणार असाल तर साधारणतः दहा फुटाला वीस हजार रुपये हा रेट किंवा कॉस्ट धरून चला. मग तुमचा एक एकर प्लॉट असू द्या, दहा गुंठे असू द्या किंवा काही असू द्या, तर हे एक तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. कंपाऊंड वॉल महत्त्वाची असते, कारण कंपाऊंड वॉल तुम्ही घालत असताना तिन्ही बाजू प्रथम घाला आणि समोरची बाजू बांधकाम झाल्यानंतर करू शकता गेट गेट बरोबर, तर तो एक विचार घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आणि जर तुम्हाला two D three D planning करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून जरूर विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.